हॅलो नमस्ते इयत्ता आठवी. आज आपल्याला परीक्षेसाठी फार काही महत्वाची गणित आहे चक्रवाढ व्याजावरची, ती बघूया. ही बघितल्यानंतर आपोआपच दुसऱ्या गणिताचा प्रॅक्टिस होऊन जाईल बाळांनो. चला तर मग चक्रवाढ व्याज आठवी बघा. एका गणित काय आहे अगदी समजावून जाते. एका उड्डाण पुलाच्या बांधकामावर सुरुवातीस 320 मजूर होते. दरवर्षी त्याच्यामध्ये 25% वाढ होते. 25% मजूर वाढवण्यात येते. तर 2 वर्षानंतर त्या कामावरती किती मजूर असतील बाळांनो? सुरुवातीस म्हटल्यानंतर पी ची किंमत येते, त्यानंतर किती टक्के वाढवले हे आर ची किंमत येते, किती वर्षांनी म्हटल्यानंतर ती एन ची किंमत येते. मग आपल्याला ए ची किंमत काढायची आहे. बघा चला, अमाऊंट ए म्हणजे अमाऊंट, पी म्हणजे प्रिन्सिपल, आर म्हणजे रेट दर आणि एन म्हणजे नंबर ऑफ मंथ. बघा म्हणजे महिने. चला तर मग सुरुवातीला असणारे मजूर किती आहेत? सुरुवातीला असणारे मजूर, सुरुवातीला असणारे मजूर किती आहेत म्हणजेच पी. सुरुवातीला असणारे मजूर म्हणजे पी ची व्हॅल्यू 320. त्यानंतर काय सांगितलेलं आहे? वाढण्याचा दर, मजूर वाढण्याचा दर. हे सगळं लिहावं लागतं बाळांनो. मजूर वाढण्याचा दर, मजूर वाढण्याचा दर म्हणजे काय येणार आहे? आर किती आहे? 25%. त्यानंतर काय दिलेलं आहे त्यांनी? वेळ, वेळ किती दिलेली आहे? वेळ बरोबर म्हणजे एन, एन बरोबर किती दिलेलं आहे? 2 वर्ष. तिथे लिहावं लागतं द सा द से म्हणजे दर साल दर शेकडा असं याचा अर्थ होतो. दर साल दर शेकडा वाढणारे मजूर. बघा आपल्याला सूत्र माहिती आहे तुम्हाला. काय सूत्र आहे? ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 चा कितवा घात? एनवा घात. बघा मग पी ची किंमत आपल्याला भरून घ्यायची बाळांनो. पी ची किंमत 320 दिलेली आहे. 1 अधिक आर ची किंमत किती दिलेली आहे? 25 छेद काय येणार? 100 चा एनवा घात म्हणजे 2. मग काय करूया? बरोबर 320. एकदम सोपं आहे, काहीही टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, आपण पटकन सोडवू शकतो. बघा हे ह्याला गुणा 100 एके, याला गुणा 100 एके 100, 100 अधिक 25 125 छेद किती येणार? 100, त्याचा घात किती येणार? 2. 125 छेद 100 त्याचा घात येतो 2. मग बघा 320 गुणिले 125 छेद 100 गुणिले 125 छेद 100. मग भाग जातोय ना, 25 5 125, 25 चौक 100, 25 5 125, 25 चौक 100, 4 1 4, 4 8 32, 4 1 4, 4 2 8, किती राहिलं बघा 20 गुणिले 5 गुणिले 5, 20 गुणिले 5 गुणिले 5, 20 5 100 गुणिले 5 किती आलं? 500. तर 2 वर्षांनी मजूर किती होतील बाळांनो? 500 मजूर होतील कामावरती, 500 मजूर कामावरती येतील. किती वर्षांनी? 2 वर्षांनी. काय प्रश्न विचारलाय तर त्या कामावर किती 2 वर्षानंतर त्या कामावर किती मजूर असतील? तर 2 वर्षानंतर त्या कामावर इथे लिहूया 2 वर्षानंतर, 2 वर्षानंतर त्या कामावर 500 मजूर येतील. इतकं सोपं आहे बाळांनो हे. 3 मार्क्स तुम्हाला मिळवून देणार गणित आहे हे, एकदम सोपं आहे. चला तर मग पुढचं गणित बघूया काय आहे ते. पुढचं गणित आहे, एका अभयारण्यामध्ये 40,000 झाडे आहेत. मला वाटतं हे गणित तुम्ही सोडवायला मदत कराल बघा. आणि मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर बाळांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काय शंका असतील त्या कमेंट्स मध्ये मला पाठवा. छान वाटलं छान, काही चुका वाटत असतील तर चुका. एका अभयारण्यात 40,000 झाडे आहेत दरवर्षी. बघा किती झाडे आहेत? 40,000. दरवर्षी 5% दराने वाढ होते. वाढ करण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले असेल तर 3 वर्षानंतर त्या अभयारण्यात झाडांची संख्या किती असावी? मी काय सांगितले, सुरुवातीस म्हणजे पी ची संख्या, म्हणजे सुरुवातीस असणारी अभयारण्यात असणारी झाडे, सुरुवातीस अभयारण्यात असणारी झाडे, असणारी झाडे किती आहेत? सुरुवातीला अभयारण्यात असणारी झाडे आहेत 40,000, म्हणजे कशाची? पी ची संख्या 40,000. त्यानंतर काय दिलेलं आहे? दरवर्षी 5% दराने वाढ होते, म्हणजे वाढण्याचा दर, झाडे वाढण्याचा दर, झाडे वाढण्याचा दर किती आहे? म्हणजे आर ची किंमत 5% द सा द से 5% आहे दर. त्यानंतर बघा काय दिलेलं आहे, तर 3 वर्षानंतर आपल्याला मुदत किती दिलेली आहे? एन बरोबर 3 वर्ष. चला सोडवूया तर मग तीच व्हॅल्यू वापरायची आपल्याला, कोणती? ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 चा एनवा घात. बघा पी ची किंमत किती आहे? 40,000. 1 अधिक आर किती दिलेला आहे त्यांनी? 5%, 5 छेद 100. एन किती दिलेला आहे? 3. मग इथं 40,000, 100 एके 100, 100 आणि 5 105. बघा इथं करून दाखवते काय केलं मी, 100 गुणिले 1 केला आणि त्याच्यामध्ये 5 मिळवलं म्हणजे किती आलं? 105. ते कुठे लिहिलं? तिथं वरती 105 छेद किती आलं? 100. चा कितवा घात? तिसरा घात. त्या दोन्हींचा गुणाकार करायचा आणि त्याच्यात मिळवायचं. मग 40,000 गुणिले 105 छेद 100 गुणिले 105 छेद 100 गुणिले 105 छेद 100. किती ना भाग जातोय बाळांनो? आधी हे शून्य सगळं घालून घेऊया. गेले हे गेले, इथं हे दोन हे दोन गेले. मग 5 नी भाग जातो इथं घालूया. 5 एके 5, 5 दुनी 10 आणि 5 एके 5, 5 दुनी 10. त्यानंतर बे बे दुनी 4, बे एके बे. प्रश्नच मिटला, कारण इथं पुन्हा भाग जातोय 5 एके 5, 5 दुनी 10, 5 दुनी 10 आणि 5 एके 5.
आता काय भाग जात नाही, या दोनला हे दोन इथं निघून गेले. किती राहिले? 105 गुणिले 21 गुणिले 21. यांचा काय करावा लागेल आपल्याला? गुणाकार करावा लागेल. 21चा वर्ग किती आहे? 105 गुणिले 441, कारण 21चा वर्ग आहे ना. 21चा वर्ग किती आहे? 441. अशा वेळेला हे उपयोगी पडतं. 105 गुणिले काय करायचंय? 441, 441, 5 1 5, 0 1, 5 चौक 20, 2, 5 0 0 2, 4 1 4, त्यानंतर 4 5 20, 2 आणि 4, 5 0 2 आणि 1 3, 4 2 6, किती आलं? 46,305 आले. 46,305 झाडे वाढलेली असतील. किती वर्षांनी? 3 वर्षांनी. आहे ना सोपं? तर त्यांनी काय विचारलेला प्रश्न? तर अभयारण्यातील झाडांची संख्या किती असली पाहिजे? अभयारण्यातील झाडांची संख्या, अभयारण्यातील झाडांची संख्या 46,305 असली पाहिजे. बघा किती सोपं आहे. याच्यापैकी एखादं गणित तुम्हाला पडू शकतं बाळांनो. चला तर मग पुढचं गणित बघूया. पुढचं गणित काय आहे बघा. एका मेंढपाळाने काय नेलेलं आहे बघा. एका मेंढपाळाने 200 मेंढ्या, एका मेंढपाळाकडे 200 मेंढ्या असतील. दरवर्षी त्यांच्या संख्येत 10% वाढ होत असेल. सुरुवातीस असणाऱ्या मेंढ्या 200, म्हणजे पी ची व्हॅल्यू आपली फिक्स झाली 200. वाढ किती आहे? 10%, म्हणजे आर बरोबर 10, हे पण फिक्स झालं. किती वर्षांनी सांगितलंय? 2 वर्षानंतर, म्हणजे एन बरोबर 2, हे फिक्स झालेलं आहे. चला तर मग सुरुवातीला असणाऱ्या मेंढ्या मेंढपाळाकडे सुरुवातीस जी किंमत असते ती कशाची असते? सुरुवातीची किंमत पीची असते बाळांनो. मेंढपाळाकडे सुरुवातीस असणाऱ्या मेंढ्या मेंढ्या किती? पी बरोबर किती आहेत मेंढ्या? त्याच्याकडं सुरुवातीस 200 मेंढ्या आहेत. त्यानंतर काय विचारलंय? दर, त्यांच्या संख्येत होणारी वाढ, त्यांच्या संख्येत होणारी वाढ, वाढ किती होणार आहे? वाढ बरोबर काय काढतो आपण? आर 10% दर साल दर शेकडा याप्रमाणे वाढ होते. पुढं किती वर्षांनी सांगितलंय? वेळ एन बरोबर 2, वेळ एन बरोबर किती दिलेला आहे? 2. बघा किती सोपं आहे सूत्र, तेच आपलं. तीन मार्क्स अगदी सहज असेच पडून जातील आपल्याला. 1 अधिक आर छेद 100 चा एनवा घात. मग ती किती आहे? 200. 1 अधिक आर, आर किती आहेत आपले? 10, 10 छेद 100 चा एन म्हणजे 2. मग अशी कसं केलं? 100 एक 100, 100 गुणिले 1 अधिक 10 बरोबर किती होते? 110. म्हणजे 200 कंसात 110 छेद 100 चा कितवा घात? दुसरा घात. मग 200 गुणिले 110 छेद 100 गुणिले 110 छेद 100. पहिल्यांदा हे शून्याला शून्य वरती खाली घालून घेऊ. हे 2 शून्य इकडं निघून गेले, सोपं आहे. 2 गुणिले 11 गुणिले 11, 11चा वर्ग बाळांनो किती आहे? 121. असे वर्ग आपल्याला पाठ केलेले कामी येतात. 2 1 2, बे दुनी 4 आणि 2 1 2 किती आले? 242 आले का? बे के बे, बे दुनी 4, बे के बे. मग त्यांनी काय विचारलेलं आपलं? त्याच्याकडे किती 2 वर्षानंतर त्याच्याकडे किती लिहिलं पाहिजे? 2 वर्षानंतर त्याच्याकडे किती मेंढ्या असतील? 242. त्याच्याकडे 242 मेंढ्या असतील. समजलं ना बाळांनो? इतकं ही गणित सोपी आहेत. तुम्ही परीक्षेत व्यवस्थित शांतचित्तानं अभ्यास करून गणिताचा पेपर सोडवाल अशी अपेक्षा बाळगते. आणि मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या शंका असतील त्या कमेंट्समध्ये मला पाठवा. Thank you.